Hello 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 hello, नवी मुंबईकरांनो, इकडे लक्ष द्या, लक्ष द्या.
एक नाही एकात लेक नाही बापात ताईचा पत्त्या कुठंच नाही. आमदार असून दोन दोन वेळा तरी लोकांचे कामे होतच नाही. घराणेशाहीन बेजार लोक, ही नवी मुंबईची हालत हाय. अवस्था पाहून बिकट शहराची एकच माणूस भिडत हाय. गजानन आता रणात हाय, गजानन आपल्या मनात हाय. रेल्वे बटन दाबून आमदार हक्काचा निवडायचा हाय. एक नंबर ते बटन दाबून विकासाचा पाया रचायचा हाय. गजानन आता रणात हाय, गजानन आपल्या मनात हाय. कोणतेही शासकीय पद नसताना लोकांच्या गरजेला धावून गेला. मिळवून दिले त्यांनी हक्काचे घर, सामान्य जनतेला आधार दिला. धान्यासाठी करणाऱ्या शिक्षण सम्राटांना उघडा केला. होय, त्यांनी हे केलं, त्यांनी हे केलं आणि हेच नाही, आणखी बरंच काही केलं, बरंच काही केलं. टोलनाक्याच्या आंदोलनात लढला जीवाची बाजी लावून. सायन पनवेल हायवे दुरुस्तीचा विषय केला पुढे होऊन. कोविड काळात लोकांचे पैसे सरकारने ठेवले होते अडवून. पुढाकार घेऊन जातीनं स्वतः ग्रस्तांना हक्क दिले मिळवून. स्थानिक तरुणांना मिळावी नोकरी, व्यापारी चळवळ केली उभी. लाखो तरुणांना कामी आली गजानन काळेची अशी छबी. कलाकारांना कायम त्याची भक्कम लाभली सोबत हाय. नवी मुंबईच्या विकासासाठी गजानन हाच पर्याय हाय. ज्येष्ठ नागरिकांचा आधार हाय तो, महिलांच्या हक्काचा भाऊ हाय. प्रकल्पग्रस्तांना बॉडी लिहून दिलं त्यानं, साथ कधी तुमची सोडणार नाही. गजानन आता रणात हाय, गजानन आपल्या मनात हाय. रेल्वे बटन दाबून आमदार निवडायचा हाय.
Hello hello.
एक नंबर ते बटन दाबून विकासाचा पाया रचायचा हाय. गजानन आता रणात हाय, गजानन आपल्या मनात हाय. रेल्वे
Hello hello.
आमदार हक्काचा निवडायचा हाय. रेल्वे बटन दाबून आमदार हक्काचा निवडायचा हाय. गजानन आता रणात हाय. गजानन आला गजानन, Gajanan Gajanan आपला गजानन, गजानन गजानन आला गजानन, गजानन गजानन आपला गजानन, गजानन गजानन आला गजानन.
Hello hello hello. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
जनतेसाठी भिडतो लढतो व्यवस्थेला, नेतृत्व जबरी हे समाजाला.
महाराष्ट्र सेनेचा.
हे जनतेसाठी भिडतो लढतो व्यवस्थेला, नेतृत्व जबरी लाभले समाजाला. न्यायासाठी झुंजाया, माणुसकी पेराया, लाभतो स्वतःचे तन आणि मन. हे गजानन गजानन आपला गजानन, गजानन गजानन आला गजानन. हे गजानन गजानन आपला गजानन, गजानन गजानन आला गजानन. गजानन गजानन आपला गजानन, गजानन गजानन आला गजानन, गजानन गजानन आपला गजानन, गजानन गजानन आला गजानन.
हॅलो हॅलो मी यानंतर काळे साहेबांना विनंती करतो की सर्वच पक्षातील नागरिकांना तुमचे विचार ऐकायचे आहेत, सर्वच पक्षातील सर्व कार्यकर्त्यांना तुमचे विचार ऐकायचे आहेत. त्यामुळे मी काळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी सर्व पक्षातील सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करावं.
गाणं गाणं चालू ठेवा, दोन मिनिटं गाणं चालू ठेवा.
गजानन गजानन आला गजानन, गजानन गजानन आपला गजानन, गजानन गजानन आला गजानन, गजानन गजानन आपला गजानन, गजानन गजानन आला गजानन.
थोडासा आवाज मोठा कर, ऐकायला येत नाही मला, आवाज मोठा कर.
जनतेसाठी भिडतो लढतो व्यवस्थेला, नेतृत्व जबरी लाभले समाजाला. हे जनतेसाठी भिडतो लढतो व्यवस्थेला, नेतृत्व जबरी लाभले समाजाला. न्यायासाठी झुंजाया, माणुसकी पेराया, लाभतो स्वतःचे तन आणि मन. हे गजानन गजानन आपला गजानन, गजानन गजानन आला गजानन. हे गजानन गजानन आपला गजानन, गजानन गजानन आला गजानन, गजानन गजानन आपला गजानन, गजानन गजानन आला गजानन, गजानन गजानन आपला गजानन, गजानन गजानन आला गजानन. हे अवजड आता झाली घराणेशाही, पक्ष बदलून नेत्यांना जनतेचं घेणं नाही. हे अवजड आता झाली घराणेशाही, पक्ष नेत्यांना जनतेचं घेणं नाही. भ्रष्टाचार रोखाया नवी मुंबई वाचवाया राजसाहेबांच्या वाघाचं आगमन. गजानन गजानन आपला गजानन, गजानन गजानन आला गजानन, ए गजानन गजानन आपला गजानन, गजानन गजानन आला गजानन.
अरे भूकंप आहे हा, भूकंप. नवी मुंबईच्या परिवर्तनाचा भूकंप आहे. आता इतिहास घडणार, घडल्याशिवाय राहणार नाही. आणि जनता मायबाप यावेळी परिवर्तन करून हा तरुण तडफदार आमदार विधानसभेमध्ये पाठवणार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, लोकमान्य राजसाहेब ठाकरे यांचा, लोकमान्य गजानन काळे साहेबांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
ही मुंबई आपली आहे, आपली, आणि हिचा आवाज पण आपलाच असला पाहिजे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
अरे कोण आला?
हॅलो.
अरे कोण आला रे, कोण आला?
महाराष्ट्राचा वाघ आला,
अरे कोण आला रे, कोण आला?
महाराष्ट्राचा वाघ आला,
अरे कोण बोलतो येणार नाही?
आल्याशिवाय राहणार ना.
अरे कोण बोलतो येणार नाही?
हॅलो हॅलो hello hello नवी मुंबईकरांनो, इकडे लक्ष द्या.
सन्माननीय गजानन काळे साहेबांचा,
विजय असो.
सन्माननीय गजानन काळे साहेबांचा.
Rap song, rap song, D J rap song, D J rap song.
Hello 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 Navi Mumbai.
Hello hello. Gajanan Kale अंगार है.
Hello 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 नवी मुंबईकरांनो, इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या.
एक नाही एक नाही एकात एक नाही बापात ताईचा पत्त्या कुठंच नाही. आमदार असून दोन दोन वेळा तरी लोकांचे काम होतच नाही. घराणेशाहीन बेजार लोक, ही नवी मुंबईची हालत हाय. अवस्था पाहून बिकट शहराची, एकच माणूस भिडत हाय. गजानन आला रणात हाय, गजानन आपल्या मनात हाय. रेल्वे इंजिनचं बटन दाबून आमदार हक्काचा निवडायचा हाय. एक नंबरचे बटन दाबून विकासाचा पाया रचायचा हाय. गजानन आला रणात हाय, गजानन आपल्या मनात हाय. कोणतेही शासकीय पद नसताना लोकांच्या गरजेला धावून गेला. मिळवून दिले त्यांनी हक्काचे घर, सामान्य जनतेला आधार दिला. धान्याची साठेबाजी करणाऱ्या चोरांना भिडून बिंदास टोला दिला. व्यवस्थेशी केली लढाई बुद्धीनं शिक्षण सम्राटांना उघडा केला. होय, त्यांनी हे केलं, त्यांनी हे केलं आणि हेच नाही, आणि आणखी बरंच काही केलं.
डीजे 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 आवाज बंद. D J D J D J D J hello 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 hello. मी सर्वांना विनंती करतो की बसून घ्यायचंय. ज्यांच्या ज्यांची वाट आपण बघत होतात, काळे साहेब बोल बोलणार आहेत.
मी सर्वांना
त्यापूर्वी फक्त मी त्या प- मी सर्वांना विनंती करतो की ह्या साईडला उभं राहायचंय सर्वांनी. इकडे ह्या साईडला उभं राहा, कृपया ह्या साईडला उभं राहा. मी विनंती करतो, काळे साहेब बोलण्यापूर्वी फक्त मी एकच बोलेन की आज इथे कुणालाही बिर्याणी दिली नाहीये, कुणाला चहा वडापाव सुद्धा दिला नाहीये. आज जुईनगरकरांनी जे भरभरून प्रेम या सभेसाठी दिलंय त्यासाठी मी सर्वांचे जाहीर आभार मानतो. कारण आपण कोणी दोनशे पाचशे रुपये घेऊन कुठल्याही रॅलीमध्ये येत नाही. ही एवढीच लायकी आहे लोकांची, फक्त दोनशे पाचशे घेऊन रॅलीमध्ये येतात. आपण सर्व इथे उपस्थित राहिलात रात्री दहा वाजेपर्यंत.